मागच्या पंधरा दिवसापाठीमागं, महिन्यापाठीमागं लहान मुलींच्यावर अत्याचाराच्या मला वाटते बऱ्याच घटना घडल्या. त्याबद्दल या भारत देशाबद्दल शोकांतिका व्यक्त करू वाटते की या संत परंपरेचं मार्दव असणाऱ्या या महाराष्ट्रामध्ये, या भारत देशामध्ये जिला परंपरा आहे, संस्कृती आहे, ज्ञानाचा वारसा आहे, अशा भारत देशामध्ये अशा घटना घडतात की जिथं डोकं चालायचं बंद होतं. खरं तर लहान मुलींच्यावर झालेले अत्याचार आणि त्याच्या विरोधात जो त्याच्याबद्दल काय घडतं त्याचा रिव्हेंज आपण घेत नाही, पण अशा काही गोष्टी घडू नयेत म्हणून मी मीरा नावाचा एक चित्रपट आम्ही तयार केला, जो चित्रपट ऐंशी ते एकोणनव्वद लाखाच्या आसपास आहे. तो चित्रपट माझ्या युट्यूबच्या अकाउंटवरती त्याचा मेकिंग मी टाकलेला आहे. खरं तर तुमच्या इथं बसलेल्या हॉलमधल्या सगळ्या विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे, Vijay Danane नावाचं फिल्म प्रोडक्शन आणि Vijay Danane स्पेशल नावाचं एक अकाउंट आहे, त्याच्यावरती गेला तर लहान मुलींच्यावर कधीच अन्याय अत्याचार होणार नाही. त्याच्यामध्ये सेल्फ डिफेन्स किती महत्वाचा आहे. मुली किंवा महिला सर्व बाजूनी सुरक्षित आहेत, पण स्वतःचं संरक्षण करण्यासाठी त्या असमर्थ आहेत. एखादी घटना माझ्या बाबतीत घडणार आहे असं ज्यावेळी मुलीला समजतं त्यावेळेस तिला घाम फुटतो, तिला काय करायचं सुचत नाही, मग ती एकशे बाराला डायल करते, त्याशिवाय तिला पर्याय नाही. आणि एकशे बारा आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी माहिती आहे ना एकशे बारा काय आहे? माहिती आहे ना बाळांनो, तुम्हाला माहिती आहे ना एकशे बारा पोलीस प्रोटेक्शनचा एक नंबर आहे ज्याच्यावरती तुम्हाला सहकार्य होऊ शकतं, असा एक नंबर आहे. खरं तर तुमच्यावर तसा प्रसंग आलाच तर एकशे बारा डायल करा, पोलिसांची तुम्हाला मदत मिळेल. तर एकशे बारा आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी that most important form self defence, तुम्हाला स्वतःचं संरक्षण करण्यासाठी काहीतरी शिकावं लागेल. अशा पद्धतीने एक चित्रपटाची निर्मिती केली. आणि खरं म्हणजे स्वतःचं संरक्षण म्हणजे स्वतःची जबाबदारी. तसंच ज्ञानोबराने सहाव्या अध्यायामध्ये सांगितलं की स्वधर्माचं आचरण करण्यासाठी बऱ्याच गोष्टी आहेत त्या शिकाव्या लागतील. आणि म्हणून